स्त्री पुरुष विषमता मानणारी मानसिकता बदलण्याची आज नितांत आवश्यकता आहे, असं प्रतिपादन DCP doctor Deepali Kale यांनी केलं आहे.
वालचंद महाविद्यालयात पुरुष समजून घेताना या विषयावर चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना पोलीस उपायुक्त दीपाली काळे यांनी स्त्री पुरुष विषमता मानणारी मानसिकता बदलणे काळाची गरज असल्याचं सांगितलं.
ही मुवमेंट आहे आणि ती पुरुष समानता आणि मातृ समानता जी आहे, सेन्सिटायझेशन आपण म्हणू ज्या चळवळीला, त्या चळवळीमध्ये आपण अजून आलेलो नाही आहोत आणि त्या ट्रान्झिट फेजमध्ये आहे, म्हणून आपली ही घुसमट आहे. आणि ती ट्रान्झिट फेज जर पार करायची असेल तर आपल्याला पुढे यावं लागेल, तर आपल्यालाही आपली मतं मांडता येईल आणि आपण एकत्रित येऊन हे काम करूया. निश्चितच माझे जी मतं आहेत ती कदाचित परखड असतील, जे माझे अनुभव आहेत ते तुम्हाला सगळ्यांना पटतीलच असं नाही, परंतु आपण हे चर्चा करूयात. पुन्हा एकदा एक एक बेसिक टॉपिक घेऊन जर आपण चर्चा केली तर निश्चितच चांगल्या पुढच्या सोल्युशनपर्यंत येऊ.
यावेळी व्यासपीठावर पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, प्रसिद्ध साहित्यिक समीर गायकवाड, समाजकार्य विभागाच्या डॉक्टर विजया महाजन आदींची उपस्थिती होती. प्राचार्य डॉक्टर संतोष कोटी यांच्या अध्यक्षीय भाषणाने चर्चासत्राचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर दीपाली पाटील यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर पद्मावती पाटील यांनी केले. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक परीक्षा नियंत्रक डॉक्टर SP Gaikwad, प्राध्यापक डॉक्टर महावीर शास्त्री, समाजकार्य विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर निशा वाघमारे, डॉक्टर ओवाळ तसेच विविध विभागांचे विभाग प्रमुख, PhD करणारे विद्यार्थी, विधिज्ञ तसेच अभ्यासक विद्यार्थी आदींची उपस्थिती होती.